हेलिकोनिया वॉटर किती दीड हजार किंमत आहे का? ही एवढी झाडं महाग का? तर ती महाग का एवढी? कुठे मिळत नाहीत, पण ह्याला एवढं महत्व काय? हे जास्वंद आहे वाटते.
हम्म.
जास्वंदाला लिहिलेलं नाही काय किंमत आहे. आणि हे कसलं आहे? ही गावठी जास्वंदी. कुठलं? मिनी तगर. ओके, ही मिनी तगर. हे याची काय किंमत आहे? पूर्ण सेट सह आहे. ही कुंडी आहे. कुंडीच मला वाटते आता एक दीड फूट उंचीची कुंडीच आहे. आणि ते झाड आहे तगर, तर पूर्ण कुंडीसह हे झाड आहे. नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, आता जून महिना चालू आहे, जुलै महिना संप चालू आहे. <clears throat> मंडळी, आता जुलै महिना चालू आहे आणि आता पाऊस आहे आणि कसं या काळामध्ये आपण वेगवेगळी झाडं लावतो आपल्या जागेमध्ये, बागेमध्ये. तर म्हटलं आईला पण काही झाडं हवी आहेत, तर त्यासाठी मी आलेली आहे रत्नागिरी येथील शिवाजीनगर. पूर्ण काय ॲड्रेस आहे तो तुम्हाला मी नंतर सांगते. तर इथे विविध प्रकारची झाडे आहेत, तर म्हटलं घेऊया झाडं. तर चला आपण बाग फिरूया, तुम्हाला पण कळेल. म्हणजे तुम्हाला पण हवी असतील ना झाडं, तर तुम्ही इकडे मग येऊ शकता झाडं घ्यायला. तर आपण बघूया पहिल्यांदा कोणती कोणती झाडं आहेत. ही झाडं वेगवेगळ्या प्रकारची गुलाबाची आहेत. ऑरेंज कलरचा गुलाब आहे. गुलाबाची झाडं इथे सर्व गुलाबाचीच आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब आहेत. हे ऑरेंज कलरचं गुलाब आहे आणि ते येलो कलरचं पण दिसतंय. हा,
हा हा.
हे पण छान गुलाब आहे. ही गुलाबाची काय किंमत आहे? अच्छा अच्छा, ही सर्व गुलाबाचे प्लांट आहेत आणि किंमत आहे साठ रुपये. मस्त मस्त आहेत. हे पण साठ रुपये काय? हे सुद्धा साठ रुपये. आणि हे कसलं झाड आहे? कॅली कुठलं कुठलं? ओके, नावं लिहिलेली आहेत, मग तुम्हाला जास्त त्रास नाही. हेली हेलिकोनिया वॉटर किती दीड हजार किंमत आहे का? ही एवढी झाडं महाग का?
अच्छा अच्छा अच्छा. त्यांचं म्हणणं आहे की ही झाडं खूप दुर्मिळ आहेत आणि कुठे मिळत नाहीत. ह्या झाडांचा उपयोग काय? <laughs> शोची झाडं आहेत की कशी काय? फुल झाडं आहेत, म्हणजे फुल झाडं म्हणून त्यांचा उपयोग. आता हे कसलं झाड आहे? हे जास्वंदाचं झाड आहे. ही सगळी जास्वंदाची. कुठली जास्वंदी? कलर कुठला आहे?
कलर समजणार नाही, ते फुलल्याशिवाय समजत नाही.
अच्छा, फुलल्याशिवाय समजत नाही कलर, ते सांगता येत नाही कुठलं सफेद जास्वंदी. हा ओके. हे पण जास्वंदी. आणि हे कसलं आहे? ही गावठी जास्वंदी. आणि हे पण स्वस्तिक सारखंच आहे झाड. कुठलं? मिनी तगर. ओके, ही मिनी तगर. हे याची काय किंमत आहे? हा पूर्ण सेट म्हणजे कुंडी सकट, कुंडीसह सहाशे रुपये. ओके, हे पूर्ण सेट सह आहे.
त्या घेऊन गेलाय.
ही कुंडी आहे. कुंडीच मला वाटते आता एक दीड फूट उंचीची कुंडीच आहे. आणि ते झाड आहे तगर, तर पूर्ण कुंडीसह हे झाड आहे. चिनी गुलाब पण आहे. चिनी गुलाब चाळीस रुपये. चिनी गुलाब चाळीस रुपये. येल्लो लोटस पण आहे. येलो लोटस पाचशे रुपये. येलो लोटस तीनशे रुपये. कमळ आहे, कमळ तीनशे रुपये. हे पण तगर, हे पण आहे का? पूर्ण सेट सहाशे रुपये हा सुद्धा. म्हणजे एक दीड फूट मला वाटतं जवळजवळ कुंडीच आहे. हा, चौदा इंच, चौदा इंचाची कुंडी आहे. आणि ही कसली झाड आहेत? लिहिलेलं नाही. एक्झोरा दोनशे पन्नास. ते फुलांची आहेत का? ओके. आणि ही
जरा माहिती द्या पटकनशी त्यांना, म्हणजे लवकर झटपट निघतील बघा.
ही आपल्या रानामध्ये दिसतात सचिन, सड्यावर दिसतात ही.
हां हां.
ही कशी आहेत? दोनशे पन्नास. हा, ती सड्यावर असतात. आणि या कुंडीमध्ये पण आहेत हँगिंग. अच्छा, ह्या ह्या झाडाचं नाव काय? सेडम. ही मला वाटते इंडियन इकडची दिसत नाहीत कोकणातली, कुठे बाहेर गावची दिसतात. मग इकडचीच आहे, पण ते कधी झाडं बघितली नाही. सेडम किती किंमत आहे? दोनशे. कुंडीसह?
कुंडी सहित का?
कुंडी सहित? सेडम कुंडी सहित. ओके, नक्की कुंडी सहित ना? <laughs> तगर इथे सेम आहे, ते सहाशे रुपये सगळे तगर आहे ना, सहाशे रुपये पूर्ण.
हम्म. सचिन ये पुढे, ही कसली झाडं आहेत बघ, इथे नाव लिहिले. निशिगंधा, निशिगंधा प्रत्येक रोप चाळीस रुपये. एक्झोरा आहे बघ, आता दिसलं मला नाव तिकडे, एक्झोरा अडीचशे रुपये. निशिगंधा पूर्ण चाळीस रुपये. ही पूर्ण ही सगळी कुठली आहे सचिन, कुठली झाड आहे ती?
जास्वंद आहे ते.
ही जास्वंदच आहे, जास्वंद. आणि तिकडे का कागडा पॉटेड ते झाड दिसते, कागडा पॉटेड. कागडा पॉटेड म्हणजे कसलं ग झाड आहे?
फुलं असतो ना, तशी फुलं असतात त्याला.
फुलांचंच आहे म्हणजे हे कागडा पॉटेड. के किती रुपये किंमत आहे? दोनशे रुपये. ओके. अरे वा, हे सुंदर झाड आहे बघ, निळी फुलं. वाव, किती सुंदर आहे झाड. काय या झाडाचं नाव आहे ग? काय?
निमिशिया.
निमिशिया. किती किंमत आहे याची?
हे मदर प्लांट आहे, इकडे छोटी रोपं आहेत फुलं आहेत.
अच्छा, मदर प्लांट आहे, म्हणजे हे विकत नाही फक्त हे. नाही नाही, हे विकायला नाहीये ना. हा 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 ओके. मग त्याचंच झाड कुठे बोललीस तू?
ते बघ, हे छोटे. चाळीस.
हे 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 चाळीस रुपये, म्हणजे आपल्याला ते दाखवायला ते मदर प्लांट आहे.
ते मदर प्लांट आहे फुलं.
ओके, चाळीस रुपये, मस्त. आणि तिथे आई याच्यातली तुला बघ कुठली झाडं घ्यायची आहेत, बघ झाडं बघ, तू पण ये बघ, आपण घेऊन जाऊया ना. हे बघ टिकोमा येलो, फुलांची झाड आहेत ती. मग आपण फळांची ह्याचे कडुलिंब वगैरे पण आहे ना, ते घ्यायची आहेत आम्हाला. हा कुठला? अल्बा चाफा. चाफा आहे का? काय आहे ते? डबल तगर. तगर तगर तगरची झाडं आमच्याकडे आहेत. हे येलो, याला फुलं वगैरे आलेली कुठे झाडं आहेत काय? येलो कलरची पण आहेत काय कुठे झाडं फुलं आलेली? पावसामुळे नाहीये ते. आणि ही सगळी तगरच आहे. आणि हे कुठली? केना चिंक, ती पण फुलझाडच आहेत. अच्छा अच्छा. आणि हे मला वाटतं इन्सुलिन
नाही, फुलाचं झाड आहे.
नाही, इन्सुलिन सारखं दिसतंय, पानं तशीच आहेत.
हा बघ तिथलं.
काय फ्लॅबॅगो नाही, प्लंबॅगो पन्नास रुपये. हेच आहे का फुल आलेलं?
ते द्यायचं नाही. बॅगीत नाही आहे हा, आणि राहिल्यावर कुठं?
चल पुढे बघूया. ये सचिन ये.
चला. हम्म.
कोडियम, ज्यू कोडियम पॉटेड दोनशे रुपये. शो प्लांट, फक्त हे प्लांटची किंमत दोनशे रुपये.
ते नाही, हे दोनशेला.
अच्छा अच्छा, हे दोनशे रुपये, छोटे आहेत ते दोनशे रुपये.
छोटे आहेत ते दोनशेला आहे. क्रिस्टीन आहे तो.
हां हां हां. पण ते पॉट सकट नाही आहे ना?
हे पॉट सकट.
पॉट सकट आहे, दोनशे रुपये. न्यू कोडियम, हे सगळं तेच आहे. न्यू कोडियम दोनशे रुपये का? पॉट सकट आहे किंमत.
हे झेड प्लांट आहे.
हे झेड प्लांट, यांची किंमत काय?
दोन हजार. बोनसाय आहेत ते.
दोन हजार.
हे सर्व हँगिंग दोनशेला आहेत पूर्ण सेट.
हे सर्व हँगिंग पूर्ण दोनशे रुपये. वा, छान छान. सर्व हँगिंग दोनशे रुपये. तिथपर्यंत जेवढे हँगिंग आहेत तेवढे दोनशे रुपये. आणि हे पण कशी बोललीस तू?
दोन हजार.
दोन हजार. याची एवढी किंमत का ग?
बोनसाय आहेत ते जास्त बोनसाय.
काय काय बोन्साय, फुलांची झाड आहेत, शोची झाड आहेत.
शोचे.
ओके. हे रतांब्याचं आहे काय? रबर. बापरे, नवीन नवीन झाडं बघते. रबर. इथे सगळी जास्वंदीची आहे बाई.
हे जास्वंदी आहे.
ही फुलं हे बघ ना किती सुंदर आहे.
मस्त वाटतं होय.
हे छान आहे.
हम्म.
कसलं आहे? सुंदर आहे, शोच आहे पण. काय? रांजई. आणि ह्याचे प्लांट कुठे आहेत? अच्छा अच्छा अच्छा, पुढे आहेत का? हा आहे मदर प्लांट. ओके. हे पण झाड, हे पण छान आहे पण.
बघ, नाव बघ.
हम्म, नाव बघते मी. हेलिकॉनिंग. ही कधी नावं पण ऐकलेली नाही मी. छान छान, मस्त. हे याला कुठे फळ पण आलंय बघ, व्हाईट आहे. हे पण मदर प्लांट असेल. हे शोचीच झाड आहेत सर्व. जी विकण्यासाठी ठेवली आहे त्यांची किंमत लावलेली आहे. ए हे कुठलं ग? चमेली आहे काय? कमेलिया. अगं पण हे आपली इंडियामधली झाडं आहेत की इंडियाच्या बाहेरची आहेत? इंडियाच्या भारतीय आहेत ती झाडं? कमेलिया, ओके. मग हे पण फुलझाड आहे. आणि मग हे कुंडी सकट आहे का? काय किंमत आहे? दोन हजार. याची फुलं कशी दिसतात वगैरे काय इकडे आता आलेली नाहीयेत. गुलाबी कलरची फुलं असतात.
ही सगळी शोची आहेत. हे कसलं आहे काय माहिती. गुलाबी सोनटक्का आहे, गुलाबी सोनटक्का. हा सोनटक्का गुलाबी रंगाचा आहे. कशी झाड आहे? दीडशे रुपये.
मल्टीविटामिन.
बऱ्याच प्रकारची झाडं आहेत. तगर. केवढी मोठी नर्सरी आहे, मोठी नर्सरी आहे. हा सोनचाफा पिवळा साडेतीनशे रुपये. किती फूट मोठं आहे झाड? हा झाड पण मोठं आहे, साडेतीनशे रुपये. आणि हे काय टिकोमा ऑरेंज, मग याची फुलं वगैरे आलेली कुठे दिसत नाहीत ग. हा आणि ही हँगिंगच आहेत वाटते. दोनशे रुपये. किंमत पाठ झाली माझ्या.